कर्जत विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांच्या प्रचारार्थ नेरळ गावात प्रचार फेरी काढण्यात आली. शिवसेना आणि काँग्रेस तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले होते. नेरळ गावातील प्रत्येक घरात जाऊन महाविकास आघाडीचे कार्यकर्ते प्रचार करत आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांच्या प्रचाराची फेरी नेरळ गावात आयोजित करण्यात आली होती. महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत रॅली काढली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख सुरेश गोमारे, तालुका उपसंघटक सुधाकर देसाई, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कर्जत तालुका अध्यक्ष संजय गवळी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेरळ अध्यक्ष संतोष मिसाळ यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले होते. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी टेप आळी, वाडा, मातोश्रीनगर तसेच राजेंद्र गुरुनगर, ब्राह्मणवाडी, कुंभाराळी, बाजारपेठ, खंडा, मोहाचीवाडी आणि ममदापूर ग्रामपंचायत हद्दीमधील गावात जाऊन प्रचार केला. त्याचवेळी नेरळ ग्रामपंचायतमधील सर्व आदिवासी वाड्यांमध्ये जाऊन महाविकास आघाडीच्या उमेदवार यांनी प्रचाराची या सर्व कार्यकर्त्यांनी रॅली काढून नेरळ गावातील त्या त्या भागात मतदारांच्या घरोघरी जाऊन महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे विजयासाठी आवाहन केले. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.